मंडळी, राजा राणीची ग जोडी, सिंधुताई माझी माई यासारख्या मालिकातून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री शिवानी सोनार आणि रंग माझा वेगळा तसेच लोकमान्य या मालिकेत झळकलेला अभिनेता अंबर गणपुळे हे दोघं लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यामुळे सध्या या दोघांच्या लग्नाची लगबग पाहायला मिळते. तर अभिनेत्री शिवानी सोनार आणि अंबर गणपुळे यांचा 9 एप्रिलला कुठलाही गाजावाजा न करता साखरपुडा पार पडला. दोघांच्याही साखरपुड्याचे फोटोज आणि व्हिडिओज तेव्हा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. साखरपुड्याच्या 7 महिन्यानंतर शिवानी व अंबर आता लग्नबंधनात अडकणार आहेत. लग्नासाठी खास शिवानीने आपल्या पणजीची नथ पुन्हा नव्याने बनवून घेतली आहे. त्याचा एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर हा व्हिडिओ शेअर करत शिवानी सोनार लिहिते की दागिने ही स्त्रीच्या आयुष्यातील सगळ्यात जवळची गोष्ट आणि एखादा दागिना घडवत असताना तो पाहणं त्यांच्यासारखं सुख नाही. त्यात नथ म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचा विषय, पण ही नथ माझ्यासाठी जास्त खास आहे, कारण ही नथ माझ्या आजीची, आईची, तिने तिच्या लग्नात घातली, मग माझ्या आजीने तिच्या लग्नात आणि आता मी माझ्या लग्नात ही नथ घालणार. थोडी जुनी झाली होती, त्यामुळे नव्याने विणून घ्यावी लागली. आडनाव सोनार असलं तरी आजपर्यंत दागिना घडवताना पाहिलं नव्हतं. या निमित्ताने तेही पूर्ण झालं. माझ्यासाठी सगळ्यात जास्त स्पेशल दागिना आहे हा, कारण अंकईकर आजोबांनी खूप प्रेमाने विणलेली ही नथ आहे. त्यात पणजी आजीचे आणि माझ्या आजीचे आशीर्वाद आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नथ घडत असताना आई ज्या अभिमानाने माझ्याकडे बघत होती ती नजर मी कधीच नाही विसरू शकणार. आई माझ्याकडे अशी बघत होती जणू तिला कोणीतरी बेस्ट आई असं अवॉर्ड दिले. बाकी जुने आणि पारंपरिक दागिने घालून मिरवायची मजाच काहीतरी वेगळी आहे, अशी सुंदर पोस्ट शिवानीने यावेळी लिहिली आहे. तर शिवानी सोनार आणि अंबर गणपुळे ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.